NEWS GVB MAJHA, आवाज आम जनतेचा, देशहिताचा. संत निरंकारी मंडळ पुणे यांच्या वतीने संत गाडगे महाराज जयंतीनिमित्त आळंदी येथे इंद्रायणी नदी स्वच्छता मोहीम.
याबाबत तुमचे कार्य किती ठिकाणी आणि कशा पद्धतीने कोणत्या स्तरावर चालू आहे?
सत्संगजी प्रेमानी बोला धन निरंकार जी. सत्संगजी, संत निरंकारी चैरिटेबल फाउंडेशन की ओर से ये हमारा प्रोजेक्ट अमृत जल स्वच्छ जल स्वच्छ मन ये कार्यक्रम होता है. आणि सत्संगजी, आज इंडियामध्ये भारतामध्ये 1600 ठिकाणीवर हे कार्यक्रम चालू आहे. नदी तालाब सर्व ठिकाणी चालू आहे. आणि पुणे झोनमध्ये आज 42 ठिकाणीवर हे कार्यक्रम चालू आहेत. हे इंद्रायणी नदीवर आलो आहे आम्ही. सत्संगजी, हे तिसरं वर्ष आहे जे हे कार्यक्रम संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे तर्फेनी सद्गुरू माताजींची कृपेनी चालू आहे. आणि सत्संगजी, सद्गुरू माताजींचा एवढाच आदेश आहे की एकदम नदी नाले एकदम साफ साफ सुथरे व्हायला पाहिजे, तिथे अजिबात घाण कचरा दिसायला नाही पाहिजे. ते हिशोबाने आज आम्ही इंद्रायणी नदीला आळंदीला आलो आहेत. आणि कमीत कमी 400-500 महापुरुष आमचे सेवादलचे व्हॉलेंटियर्सचे अधिकारी महात्मा संयोजक महात्मा आलेले आहेत. सर्व मिळून इथं साफसफाईला थांबले आहेत, स्वतःहून कार्य करत आहे. हे सद्गुरू माताजींची आम्हाला शिकवण आहे, राजपिताजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे. ते हिशोबाने आम्ही इथं सर्व एकत्र आलो आहेत. सर्व ठिकाणी सुंदर रूपाने सेवा चालू आहे. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनचे जे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांच्यासोबत आम्ही हे कार्य करत आहे. आणि आमच्या सद्गुरू माताजींनी आदेश पण दिला आहे, तर नुसतं आम्ही नावासाठी कार्य नाही करायचं, मनाने कार्य जाऊन साफसफाई करायची आहे. सद्गुरू माताजींचा धन्यवाद जे नेहमी आम्हाला हे सेवाच्या वेळावेळ आम्हाला सेवा मिळत आहे. आणि सद्गुरू माताजींचा पण आम्ही आभार करत आहे, कौतुक करत आहे. सत्संगजी प्रेमाने बोला धन निरंकार जी.
की आपले जसं घर आहे तसं आपलं शहर पण सुंदर पाहिजे. नदी नाले आपलं सगळं प्रोसिजर तसंच सुंदर पाहिजे. तर आपली ही इंद्रायणी नदी आहे, ही अगर आज दूषित आहे तर आपल्यामुळं आहे. तर आपलं एक कर्तव्य बनतं एक एक बहिणीचं, एक एक नागरिकचं की आपण बी ते एवढं स्वच्छ ठेवायचं की जसं आपलं घर आहे. हेच आमची सद्गुरूची एक शिकवण आहे की आम्ही जिथं पण जाऊ तिथं ते परिसर स्वच्छ करू. आणि आता सांगितलं होतं की पहिल्या वर्षी इथं 35 गाड्या काढलेल्या आहेत कचऱ्याच्या. कधी पण एवढं कचरा इथून कोणी नाही काढलंय. 35 गाड्या फर्स्ट जेव्हा आम्ही इथं सुरुवात केली होती ते तेव्हा 35 गाड्या काढल्या होत्या. तर हे कमी झालं पाहिजे की.
घाट आळंदी आणि इंद्रायणी घाट चऱ्होली ह्या ठिकाणी आपण 3 वर्षापासून हे स्वच्छता अभियान राबवलं जातं. नदीतील सगळा गाळ, कचरा, कपडे, जे काही वस्तू मधले विसर्जन केलं जातं ह्या ठिकाणी, हे सर्व आपण उचलून टाकतो आहेत. तर ही एक सद्गुरूची कृपा आहे की सद्गुरूचे एक दैविक दान आहे की आपल्याला ह्या भारतभूमीवर या पद्धतीनं असे नदी नाले स्वच्छ करण्याचा सुअवसर प्राप्त होत आहे. त्यामुळे जे काही प्रदूषण जगभर पसरलेलं आहे, या नदी नाल्यामुळे प्रदूषण झाल्यामुळे आपल्याला पाणी स्वच्छ प्यायला भेटत नाही आहे. त्यामुळे आपले शारीरिक आजार वाढतात.
मनामध्ये बिंबलं तर निश्चित अशा संस्था जे कार्य करतात त्यांना मानवता मिळेल. कारण तुमच्या या कार्यामुळे फार मोठी प्रेरणा मिळते, जी प्रेरणा सध्या काळाची गरज बनलेली आहे. आज या ठिकाणी एक संदेश देऊ इच्छितो शासनाला, जे तुमच्या समोर दिसतंय ते दाखवा. काय आहे हे? पालिका प्रशासनाचं काम आहे. हे वास्तववादी दिसत असताना जर डोळे झाक केली असेल तर ही जबाबदारी कोणाची? कारण प्रत्येक मानवाला वाटतं की नदी माझी स्वच्छ पाहिजे, तिला मी घाण करतोय, पण प्रशासनाने सुद्धा जागृत राहणं तितकाच महत्त्वाचा भाग आहे. इंद्रायणी सेवा फाउंडेशनच्या वतीने आम्ही 2 ते 3 वेळा आतापर्यंत बऱ्याचशा गोष्टी केल्यात, त्या जगाला माहिती आहे, मात्र त्यातून इफेक्ट काही नाही, हेच मोठं दुर्दैव आहे.